कशाला? आयला आता हे सॉंग काढलं की
तर नमस्कार मंडळी, तर आजचा ब्लॉग थोडासा वेगळा आहे. मला असं काम करताना तुम्ही पाहिला नसाल. आज मी चक्क गोट्यामध्ये काम करायला आलेले आहे आणि हा पाहताय तो हा मुरघास आहे. म्हणजे ओला चारा कट करून ठेवला जातो आणि मग मोठमोठ्या बॅग्समध्ये तो भरला जातो. आणि हे खूप सारं काम होतं, लोड होतं. ताई आणि भाऊजी दोघेच करत होते आणि दुपारचे 3-3:30 वाजलेले होते. मला अजून बराच वेळ होता स्वयंपाकासाठी, त्यामुळं मग मी इकडं थोडीशी मदत करण्यासाठी आले होते. आणि राजवीरही पहा त्याच्या परीने कसा मदत करतो आहे, तोही पाटी घेऊन तो भरायला बसलेला आहे. हे खरंच खूप कष्टाचं काम आहे. हे काम केल्यानंतरच मला कळालं. शूटसाठी माझा ट्रायपॉड थोडासा अवेलेबल नव्हता, त्यामुळं मी इथे तिथे स्टँड शोधत त्याला उभा करत होते मोबाईलला. आणि खरं तर मी व्यवस्थितरित्या शूट नाही घेऊ शकले, कारण कसं असतं, काही जण जर कम्फर्टेबल नसतील कॅमेरासमोर तर आपण शूट करायला देखील आपण कम्फर्टेबल नसतो. त्यामुळे मी अशी बॅक साईडला वगैरे कॅमेरा ठेवत होते आणि शूट घेत होते. आशा करते की तुम्ही मला समजून घ्याल. पण इतर वेळेस आमच्या जेव्हा मुरघास होईल तेव्हा मी क्लिअरली कशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप केलं जातं हे सविस्तर सगळंच सांगेन. तर मुरघास म्हणजे नेमकं काय किंवा मुरघास निर्मिती कशी केली जाते. मंडळी, दुग्ध व्यवसाय करत असताना जनावरांना पोषक हिरवा चारा उपलब्ध करून देणं खूप गरजेचं असतं, पण पावसाच्या अनिश्चित प्रमाणामुळं हे काही शक्य होत नाही. तर अशा वेळेला जनावरांना वर्षभर पुरेल असा हिरवा चारा साठवून ठेवण्याचे नियोजन करणेच म्हणजेच मुरघास होय. त्याचबरोबर मुरघास म्हणजे मुरलेला चारा, अगदी आपल्या मुरंबा किंवा मोरावळ्यासारखा. आणि या मुरघासमुळं काय होतं तर वर्षभर जनावरांना हिरवा चारा तर मिळतोच, पण शेतकऱ्यालाही शेतामध्ये सतत चारा आणण्यासाठी पायपीट करावी लागत नाही, कष्ट वाचले जातात आणि दूध उत्पादनामध्येही वाढ होते, कारण हे जनावरं खूप आवडीने हा मुरघास खातात. तर हे खूप छान संकल्पना आहे आणि पण खूप कष्टाचंही आहे आणि खूप लोड होतं, कारण खूप सारा मुरघास होता आणि मोठमोठ्या बॅग्स होत्या. त्यामध्ये भाऊजी आमचे असतील किंवा ते किस्मत भाऊजी असतील आणि मदतीसाठी आमचा विघ्नेशही होता, म्हणजे आमच्या चुलत जाऊबाईंचा मुलगा. हे सगळे त्या बॅगमध्ये उतरून ना ते एक प्रकारे तो चारा खाली दबला पाहिजे त्या बॅग्समध्ये. बॅग्स खूप मोठमोठ्या असतात आणि त्यामध्ये थोडक्यात नाचलंच जातं, व्यक्ती त्यामध्ये नाचते, त्यामुळे काय होतं की चारा त्यामध्ये खाली दबला जातो. आणि खूप म्हणजे खूप कष्ट आणि खूप अक्षरशः शर्ट सगळ्यांचे ना ओले झाले होते घामाने, इतकं ते कष्टदायक होतं. आणि खरंच मला खूप म्हणजे ते काम करताना भरून येत होतं की बापरे, हे किती कष्टाचं काम आहे. शेतकऱ्याला खरंच एक सल्यूट केला पाहिजे. आपल्याला फक्त त्याचं आलेलं पीक आणि त्याची श्रीमंती दिसते, त्याचं जनावरांचं दूध जाताना दिसतं किंवा ट्रॅक्टर, शेत हे दिसतं, पण त्या प्रत्येक गोष्टीमागं एक आहे खूप कष्ट आहे. शेतकऱ्याचं इतकं कष्ट पाहून मला एक मनात विचार आला की खरंच आजकाल आपण बघतो ना, आपलं काम कुठलंही असू दे, ते करून घेण्यासाठी पावलं पावलं आपल्याला पैसे द्यावे लागतात, थोडक्यात लाच घेतली जाते. आणि हे तसं पाहता चुकीचं आहे, हा भ्रष्टाचार आहे. पण हा आपण मुळासकट किती जरी म्हटलं तरी उच्चाटन करू शकत नाही. पण मला एकच ह्यातून मेसेज द्यायचा आहे की लोकांनी शेतकऱ्याकडून कधीच असा लाच घेऊ नये, कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार करू नये. कारण त्याचं कष्ट आणि त्याची मेहनत इतकी आहे की तो शेतात घाम गाळत नाही तर स्वतःचा रक्ताचा थेंब गाळतो आणि त्याच्याकडून घेतलेला पैसा हा कधीच कुणाच्या संसारालाही पचणार नाही. त्यामुळं अशा शेतकऱ्यांना देता येईल तेवढं प्रेम द्या, पण हिसकावून घेण्याचा कधीच प्रयत्न करू नका. खरं तर सरकारी नोकरी करताना आपण जर आजारी पडलो तर सहज आपल्याला 15 दिवसाची, महिनाभराची रजा मिळते आणि आपला पगारही अगदी आरामामध्ये घरबसल्या मिळतो. पण माझ्या शेतकरी राजाचं तसं नाही आहे, तो विश्रांतीच घेऊ शकत नाही. तो जर थांबला तर त्याच्यासाठी जग थांबलेलं असतं. अशा या शेतकऱ्याचं कष्ट खूप महान आहे. मंडळी, साधा एक प्रयोग करून पहा, तुमची संपूर्ण कमाई ही आकाशाखाली ठेवून पहा, तुम्हाला रात्रभर झोप लागणार नाही. मग आपल्या शेतकरी राजाचं काय होत असेल याचा विचार तरी करून पहा. खरं सांगायचं तर नातेवाईक असो किंवा फ्रेंड सर्कल असो, प्रत्येकजण टचमध्ये असणारे उच्च पदावरतीच आहेत. पण त्यांना कदाचित हा व्हिडिओ कमीपणाचा वाटू शकतो, अरे बापरे हे काय आहे, काय करते आहे. पण खरं सांगायचं तर मला अभिमान वाटतो, माझं सासर हे शेतकरी कुटुंबातलं आहे. कारण ते एकाला नव्हे, दोघाला नव्हे, तर पूर्ण अख्ख्या जगाला पोचतो आहे. सो मला खूप खूप अभिमान आहे माझ्या शेतकरी राजाचा.
तर मंडळी, कसा झालेला आहे अवतार?
बाजूला पूजा असल्यामुळे तुम्हाला आवाज हा येणारच आहे.
मंडळी, पाहिलं का मुरघास कसा बॅगेमध्ये भरला जातो? खूप कष्टाचं काम आहे हे, मी पहिल्यांदाच केलेलं आहे. आणि भाऊजी आणि ताई दोघे मिळूनच करत होते. मग म्हटलं असाही स्वयंपाकालाही वेळ होता आणि म्हटलं मग आपण जाऊन थोडीशी मदत करावी. आणि हळूहळू सगळे एक एक मेंबर वाढत गेले आणि आता तो सगळ्यांना थोडीशी सरबत पिण्याची इच्छा झाली, तर मी सरबत बनवण्यासाठी इकडे आलेले आहे. आणि मुरघास खरंच खूप उत्तम आहे एक चारा म्हणून जनावरांसाठी. याची डिटेल मी आणि हळूहळू देईनच, पण आता सो मला गडबड आहे खूप, सरबत बनवून घेऊन जायचं आहे आणि खूप मी थकलेली आहे, आज झोप लागलेली कळणार नाही आहे. आणि असं कष्टाचं काम मला कधी कधी करायला खूप आवडतं आणि जी झोप लागते ना कष्ट केल्यानंतर, जबरदस्त झोप लागते, बापरे, त्याचं म्हणजे स्वर्गीय सुखच आहे ते झोप म्हणजे. बरं चला, मी बडबड नाही करत आता, आम्हाला सरबत बनवायचं आहे. सो मी एवढी मोठी किटली भरून सरबत घेतलेला आहे आणि मी फ्रेश नाही आज पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर, त्यामुळे मला खूपच अस्वस्थ वाटतंय, कारण काम केल्यानंतर थोडासा थकवा जाणवतो आणि हे असं काहीसं लुक होऊन जातो. सो मी जाते, सगळी वाट बघत असते.
तर सरबत पिल्यामुळे सर्वांना आणखीन एनर्जी आली, सर्वजण आणखीन कामाला लागले. तर थोडंफार काम राहिलेलंच होतं, दुसऱ्या दिवशी आणि शिल्लक राहणार होतं काम, इतकं काम होतं. तर सायंकाळचे 6 वाजले असतील आणि मला आता घरी यायचं होतं, कारण दिवाबत्ती वगैरे घरचं हे रेग्युलरचं काम होतंच. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी म्हटलं होतं की बाजूलाही पूजा आहे, तर तिकडे त्या कार्यक्रमात मला आमच्या धामणीचे, म्हणजे आमचे तसे ते रिलेटिव्ज आहेत, पण त्यांचंही यूट्यूब चॅनल आहे त्यांच्या मुलाचं, Aniket Patil vlogs म्हणून, ते खूप फेमस यूट्यूबर्स आहेत आणि आपणही त्यांना पाहिला असाल. तर त्यांच्या आईंना भेटून मला खूप आनंद झाला. त्याही खूप छान बोलतात यूट्यूबवरती आणि खूप छान त्यांनी मलाही गाईड केलं. आणि घरी आल्यानंतर त्यांच्याशी
म्हणजे अनिकेतला दाखवा.
तर आम्ही तेव्हा सेल्फी घेतली आणि अनिकेत दादा आणि ताईंनाही भेटायला धामणीमध्ये गेलतो, तेव्हाही फोटो काढलेले आहेत. सो चला, व्लॉग इथेच एंड करते.